नमस्कार, आपण पाहतात changbhala_news. बातम्या आहे कराड उत्तरमध्ये सुरू असलेल्या भाजपच्या आमदार जनपरिवर्तन यात्रेची. WatharKiroli येथील जाहीर सभेत बोलताना आमदार जयकुमार गोरे यांनी कराड उत्तरच्या आमदारावर तिखट शब्दामध्ये टीका केली आहे. टेंभूपासून 8 किलोमीटरवर असलेल्या शामगावला आमदारांना पाणी देता आलं नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, ह्या योजना आपल्याला घ्यायचे, ह्या योजना कोण देऊ शकतो? या योजना कोण देऊ शकतो? शरद पवार सरकार, उद्धव ठाकरे सरकार हे योजना देऊ शकतो? कर्नाटकमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, तेलंगणामध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, मध्य प्रदेशमध्ये गेली 10 वर्ष सुरू आहे, उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहे, उत्तरांचलमध्ये सुरू आहे, तिथं भाजपचं सरकार आहे. म्हणून इथं आलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जसं देशात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलं, तसं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार तुम्हाला आणि मला आणायचं.
टेंभू सारखी पाण्याची योजना, ज्या योजनेचा उगम आमच्या सातारा जिल्ह्यात आहे, 22 TMCची ती पाणी योजना, कोयनेचं पाणी इथनं उचलून गेलं. सातारा जिल्ह्यात तर एक थेंब दिलंच नाही, दिलंच नाही एक थेंब पण. पण जिथून कराड तालुक्यातून ही योजना चालू होते त्या कराड तालुक्याला सुद्धा एक थेंब पाणी या सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांनी घेतलं नाही. मला सांगा, टाळ्या वाजवायचा विषय आहे का? जिथून जिथून टेंभू चालू होते, टेंभू गाव आहे, तिथं शामगाव किती आहे? 8 किलोमीटर शामगाव, 8. जिथून योजनेची निर्मिती होते, त्या गावात योजना जाते, त्या गावात 8 किलोमीटर शामगाव आहे. ती योजना होऊन पाणी गेलं आणि जर शामगाव सारख्या गावाला 8 किलोमीटर अंतरावर पाणी दिलं नाही आणि मी शामगावचा आमदार म्हणताना लाज नाही वाटत? अख्खं गाव उपोषणाला बसलं, पाणी मागून 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष गेली, अख्खं गाव उपोषणाला बसलं आणि आमदार तिथे येऊन सांगतो मी पाणी देऊ शकत नाही, मी पाणी देऊ शकत नाही म्हणून आमदार सांगतात. मला सांगा, जर तुम्हाला शामगावला पाणी देता येत नाही, मी देऊ शकत नाही, मी देऊ शकत नाही तर कुणीच देऊ शकत नाही असं तुम्ही म्हणता, पण खाजगीत म्हणजे जयकुमार गोरे देऊ शकतात.
दादा फोन आला, दादा म्हणजे आपले कार्यकर्ते बसले, काही करा भाऊ, पण ते लोक उपोषणाला बसले, तब्येती बिघडायला लागल्या, अख्खं गाव येऊन बसले, आमच्या महिला भगिनी येऊन बसतायत, त्या लोकांना काही करून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, उपोषण सोडायला लावलं पाहिजे. आता जयकुमार गोरेचा तो स्वभाव नाही. मी उपोषण सोडायला गेलो तर जाताना सगळी व्यवस्था झाली तरच उपोषण सोडायला जाईल, नाहीतर मी पाया पडून उपोषण सोडवेन. पण खोटं आश्वासन देणारे अवलाद जयकुमार गोरेची आहे. मी जाताना सगळ्या अधिकाऱ्यांच्या आधी दोन बैठका घेतल्या होत्या, सगळ्यांशी चर्चा केली, शामगावला पाणी देता येतंय का याची माहिती घेतली, शामगावला पाणी देताना काय अडचणी त्याची माहिती घेतली आणि या सगळ्या अडचणी अधिकाऱ्यांनी मला सांगितल्या. आणि मी अधिकाऱ्यांना जाताना एवढंच सांगितलं, या सगळ्या अडचणी मलाही माहिती आहेत, या सगळ्या अडचणी मलाही माहिती आहेत. अधिकारी म्हणून तुम्हाला या अडचणी मार्ग काढायला लागेल. मी गावात जाऊन सांगतोय, मी शामगावला पाणी देणार आहे आणि ते पाणी देण्यासाठी जे करायला लागेल ते करा, अशा पद्धतीची भूमिका मी अधिकाऱ्यांच्या जवळ मांडली. अधिकाऱ्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि शामगावला निवडणुकीच्या आत आम्ही शामगावला पाणी योजना मंजूर करू, अशा पाणी मंजूर करू अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली.